का जो ऑब्जेक्ट या टॉपिक है वो एकदम यूनिवर्सल है. उस टॉपिक को लैंग्वेज बैरियर्स नहीं रोक सकते. इनफैक्ट ऐसा ऑब्जेक्ट है कि आप उसके कांटेक्ट में आएंगे तो आपका खुद का लैंग्वेज भूल जाएंगे. तो जस्ट क्लू था. फिर भी कुछ लोगों के समझ में ना आए तो अपने जो कलीग हैं जिनको मराठी समझ में आता है उनके साथ बाद में बैठ के आप समझ लेना. बट रूल ये है कि बैठ के समझना पड़ेगा. तो टॉपिक समझ में आएगा? चलो खलास, 50% काम मेरा हो गया. तो कवितेचं नाव आहे एक पेग. एकदम एनर्जेटिक पोएम है. तो इसके बाद सब मराठी में होगा. नॉर्मली तुमच्या माझ्यासारखा कॉर्पोरेटला कामाला जाणारा सर्वसामान्य माणूस त्याच्या जीवनाबद्दल छोट्याशा दोन चार ओळीमध्ये ही कविता आहे. घरी बायको आणि आई आणि ऑफिसमध्ये बॉस अशा तिघांच्या त्रासाला जाचाला कंटाळलेला, या बर्मुडा ट्रायंगलपेक्षा भयानक ट्रायंगलमध्ये अडकलेला. म्हणजे एक वेळ तुम्ही लव्ह ट्रायंगल मधून बाहेर पडाल, बाकीच्या अजून बर्मुडा ट्रायंगल मधून पण बाहेर पडाल, पण ह्या ट्रायंगल मधून बाहेर पडणं कठीण आहे. खूप लोक प्रयत्न करतात. असा पिचलेला कंटाळलेला माणूस हा वर्षभर तसा बऱ्यापैकी दुःखी असतो, स्ट्रेसमध्ये असतो, पण वर्षाच्या 12 महिन्यातले 12 दिवस मात्र तो सुखी असतो, खुश असतो. एनी गेसेस कुठले 12 दिवस? वर्षातले 12 महिने 12 दिवस, हर महीने का एक दिन वो हैप्पी रहता है. The salary, the account is got credited. तो ऐसे ही एक दिन मैसेज आया कि your account has got credited. वो मैसेज देखा उसने, वाइफ को फॉरवर्ड किया, वाइफ ने मैसेज देखा. अब ये बंदे का महीने का पहला दिन है, सैलरी क्रेडिट, थोड़ा हिम्मत आया, वाइफ को फोन किया. इतना हिम्मत देखो, वाइफ को फोन करके बोलता है आज संध्याकाळी जरा बसू का, खूप स्ट्रेस है ऑफिस में, खूप त्रास है. तो वाइफ भी वो मैसेज में आकडा देखा, अरे इतना मोठा, इतका मोठा आकडा. तिने पण तेवढं मोठं मन केलं, ठीक आहे जा जा सिमरन जा, जी ले अपनी जिंदगी, असं काहीतरी, फक्त 12 वाजायच्या आत परत या, म्हणजे घड्याळातले, तुमचे नाही, असं ती बोलते. तर इथून ती कविता सुरू होते. बरं, हा माणूस इतका लाचार आणि इतका गरीब असतो, तो एखाद्या बारमध्ये गेला तर तिथे वेटरला पण बोलतो, सर इधर बैठू क्या, जगह खाली है. इतका इतका लाचार. तर बिचारा त्याच्यावरती, आणि जसं कवितेचं नाव एक पेग, तर प्रत्येक पेग नंतर होणारा ट्रान्झिशन या कवितेमध्ये सांगितलेलं आहे, माणूस कसा बदलत जातो या पेगच्या ताकदीने. तर एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले, एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले, सशासारखे जिने बाणेदार झाले. वरचं बटन खोललं आणि भरला पहिला ग्लास, वरचं बटन खोललं आणि भरला पहिला ग्लास, तेल लावत गेली नोकरी आणि खड्ड्यात गेला बॉस. माझा नाही बरं का, नाही तर महेश ऐकत तो ये वरती तुला दाखवतो.
डोळ्यात देखत कुंपण तोडत उतू गेला सोडा, लगाम सोडून धावत सुटला सैरा वैरा घोडा. मान झटकून फेकून दिली जाबडं चाकरमानी, कानात शिरलं वारं आणि डॅशिंग झाली वाणी. नजरेत आली मस्ती, नजरेत आली मस्ती, शब्द धार धार झाले. दोन पेग, एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले. सशासारखे जिने बाणेदार झाले. कसलं रेशन, कुठला महिना, कसले हप्ते बिप्ते. कसलं रेशन, कुठला महिना, कसले हप्ते बिप्ते, मॅडच आहे बायको, चायला काही बोलत असते. बरं, बायकोला असं बोललं म्हणजे मी घाबरतो असं नाही बरं का. हे कवी, एक डिस्क्लेमर मगाशी द्यायचं राहिला. ही कविता दुसऱ्या कोणीतरी लिहिली. थ्री इडियट पिक्चर बघितलं ना, बोल और है, शब्द मेरे है, तसं मी बोलतोय, शब्द मेरे नहीं, डिस्क्लेमर. बरं, बायकोला एवढं बोलला, कोण म्हणतो घाबरतो मी, किसकी आई मौत, बघतोस काय वेटर निद्रा, ओत अजून ओत. मध्ये मध्ये टाळ्या वाजू शकता आवडलं तर. दुसरा ग्लास संपता संपता टेन्शन पसार झाले. दुसरा ग्लास संपता संपता टेन्शन पसार झाले आणि एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले. सशासारखे जिने बाणेदार झाले. तिसऱ्या पेगला, तिसऱ्या पेगला थोडी थोडी गाडी स्लो झाली. तिसऱ्या पेगला गाडी थोडी स्लो झाली. कुठे आहे मोबाईल, पाकिट कुठे आहे, पडू लागली कोडी. तिसऱ्या पेगला थोडी गाडी स्लो झाली, पाकिट कुठे आहे, फोन कुठे आहे, पडू लागली कोडी. बास झालं वाटलं, बास झालं वाटलं, तेही एकच क्षण. असं वाटलं आता भरपूर झालं, पण for a second. Credit card आठवलं आणि एकदम रिलॅक्स झालं मन, अभी है टेन्शन नाही. तदनंतर हेच सीन वारंवार झाले. एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले. चार नंतर किती प्यालो काही आठवत नाही. तुमच्याबरोबर असं झालंय का कुणाला? मराठीमध्ये एक कन्सेप्ट आहे, त्याला तन्मनी अवस्था म्हणतात. म्हणजे समाधीच्या एकच स्टेप जवळ पोहोचला तिथपर्यंत, तर जवळपास तिथपर्यंत पोहोचलोय. चार नंतर किती प्यालो काही आठवत नाही, कधी कसा घरी आलो काही सांगवत नाही. आठवतंय, आठवतंय की बेल सोबत केली हातघाई, दारात उभी बायको आणि तिच्या मागे आई. ओलांडून जाता जाता उंबरा, ओलांडून जाता जाता अवसान फरार झाले आणि सशामधले वाघ सिंह गपगार झाले. काल रात्री, काल रात्री फार म्हणजे फार झाले, फार झाले.